नमस्कार, मी Adv.muktai pawar आणि याच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मला एक प्रश्न विचारण्यात आला होता की आमचा फेरफार चुकीचा नोंद करण्यात आलेला आहे आणि तो रद्द कसा करायचा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे की तुमचा फेरफार चुकीचा नोंदवला घेण्यात आला, चुकीची माहिती त्या ठिकाणी पोहोचवली किंवा कुठल्याही तांत्रिक कारणामुळे चुकीचा फेरफार नोंदवला गेला, तुमची कौटुंबिक वाटणी झाली आणि ती वाटणी झाल्यानंतर बऱ्याच दिवसापर्यंत तुम्ही तुमच्या नावावरती फेरफार लावून घेतला नाही किंवा सातबारा तुमच्या नावावरती लागली नाही आणि ते चुकीच्या नावाने नोंद झाली, तर अशा प्रकरणांमध्ये ते फेरफार रद्द करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर फेरफार रद्द करण्याचा अधिकार उपविभागीय अधिकारी यांना असतो. तर तुम्हाला महसूल विभागामध्ये तशा प्रकारचा अर्ज द्यावा लागतो आणि कुठला फेरफार बरोबर नावानं लावायचा आहे यासाठीचा तपशील त्या ठिकाणी तुम्हाला एका फॉर्मच्या आधारे भरून द्यावा लागतो आणि त्या माध्यमातून तुमचा फेरफार बदलून तुम्हाला बरोबर फेरफार नोंदवता येतो. धन्यवाद.